महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना, त्यांच्या विचाराला, त्यांच्या समग्र क्रांत्यांना त्रिवार पंचांग अभिवादन. बुद्ध धम्म आणि संघाला त्रिवार पंचांग अभिवादन. मंचावर विराजमान आदरणीय भंते ज्ञानज्योती आणि त्यांचा संघ, उपस्थित सर्व बौद्ध भिक्षू आणि सर्व श्रामणेर श्रामणेरी, उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका, सर्वांना सविनय मैत्रीपूर्ण जय भीम. सांगितलं की उद्याला माघ पौर्णिमा आहे, उद्याला आपली भेट होणार नाही, म्हणूनच आदरणीय भिक्षू संघ आणि उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिकांना उद्या येणाऱ्या माघ पौर्णिमेच्या कोटी कोटी शुभेच्छा. उद्याला जी माघ पौर्णिमा आहे ही कशासाठी घेणार आहे, उद्या काय काय गोष्टी घडलेल्या आहेत त्या आपण थोडक्यात बघणार आहोत. आता भंतेजींनी पौर्णिमेचा उल्लेख केला, उद्या आहेत. भंतेजी बरोबर बोलले की या उद्याच्या माघ पौर्णिमेला पुण्य स्मरण दिवस असं म्हणतात. त्या पौर्णिमेला पुण्य स्मरण दिवस असं म्हणतात. कारण काय, तर चापाल चैत्यामध्ये, आपल्याला माहित आहे, चापाल चैत्यामध्ये माघ पौर्णिमेला भगवान बुद्धाने आपल्या परिनिर्वाणाची वा महापरिनिर्वाणाची घोषणा केली. आनंद होते. हे माघ पौर्णिमेचं कोटेशन आणि बौद्ध राष्ट्रांनी, बौद्ध जगतांनी या गोष्टीला इतकं मनावर घेतलं की 2500 वर्षाचा काल म्हणजे 1954 ते 56चा हा जो कालखंड येतो तो 2500 वर्षाचा कालखंड. आणि त्यावेळेला जग शोधायला लागलं की या जम्बूद्वीपामध्ये, या भारतामध्ये कोण बोधिसत्व आहेत. आणि मग जगाला एक माहिती मिळाली की भारताचं संविधान हे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या चार मजबूत खांबांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेलं आहे, रचलेलं आहे, निर्माण केलेलं आहे. जगाला जोपर्यंत भारतामध्ये बाबासाहेबांनी संविधान दिलं, आताच आपण 26 जानेवारी साजरी केली, 26 जानेवारीला ते लागू झालं 1950 पासून. आणि त्यावेळेला बाबासाहेबांचा गौरव भारतामध्ये करण्यात आलेला नाही. लक्षात घ्या, बाबासाहेबांचा गौरव पहिले कोणी केला तर कोलंबिया विश्वविद्यालयाने. बाबासाहेबांनी जिथून MA आणि PhD केलेली होती, त्यांनी बघितलं की आमच्या एका हुशार विद्यार्थ्याने भारतासारख्या मोठ्या देशाचं लिखित स्वरूपात संविधान, लिखित स्वरूपात संविधान 395 कलम, 8 परिशिष्ट आणि 22 भागाचं अगदी मोठं, जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान आमच्या विद्यार्थ्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांना बोलवलं, त्यांना गौरवान्वित केलं आणि LLD, Doctor of Law ही उपाधी त्यांना 5 जून 1952 ला दिलेली आहे बघा. 1952ची ही घटना, 5 जून 1952ची ही घटना. त्यानंतर त्यावेळेस जे मीडिया होतं, त्या मीडियामध्ये याची चर्चा भरपूर झाली आणि मग सर्व बौद्ध राष्ट्र बाबासाहेबांच्या बद्दल आता माहिती गोळा करायला लागले. संपूर्ण बौद्ध राष्ट्र माहिती गोळा करायला लागले. नंतर आपल्याला माहित आहे की उस्मानिया विद्यापीठाने बाबासाहेबाला 12 जानेवारी 1953 ला बाबासाहेबाला त्यांनी डिलीट दिलेलं आहे. आता बाबासाहेबांचा डंका सर्व जगभर वाजलेला आहे. लोक शोधत आहे बाबासाहेबांच्यासाठी. आणि त्याच वेळेला सहावी धम्मसंगीती जी रंगूनला झालेली आहे, बुद्ध जयंती 1954 ते बुद्ध जयंती 1956 पर्यंत या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये ही जी सहावी धम्मसंगीती आहे याची तयारी सुरू झाली बौद्ध राष्ट्रांमध्ये. आणि त्यावेळेला भारतातून तीन लोकांना बोलवण्यात आलं. भदंत आनंद कौसल्यायन आणि भंते धम्मरक्षित हे दोन भिक्षू होते, त्यांना बोलवलं आणि तिसरे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना का बोलवलं? कारण 1954 मध्ये आपण बौद्ध नव्हतो, बाबासाहेबही बौद्ध नव्हते, पण बौद्ध धम्माचे गाढे अभ्यासक म्हणून बाबासाहेबांना सहाव्या धम्मसंगीतीमध्ये बोलवण्यात आलेलं होतं, जी मे 1954 ला सुरू झाली, बुद्ध जयंतीला सुरू झाली 1954 ला. आणि बाबासाहेबांचा नंबर यायला 7 महिन्याचा अवधी लागलेला आहे बघा. बाबासाहेबांचा नंबर यायला 7 महिन्याचा अवधी आला आणि 7 महिन्यानंतर 4 डिसेंबर 1954 हा दिवस अत्यंत महत्वाचा तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये. काय घडलं त्या दिवशी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या सहाव्या धम्मसंगीतीमध्ये जी रंगूनला, तिथे बाबासाहेबांनी आपलं वक्तव्य केलं. 4 डिसेंबर 1954, तारीख लक्षात ठेवा. त्यावेळेला मी त्याचा सारांश सांगतो तुम्हाला. बाबासाहेब त्यामध्ये म्हणतात, मी भारताला प्रतिकात्मकरित्या बौद्ध राष्ट्र बनवून टाकलेलं आहे. काय सांगत आहेत बाबासाहेब? मी भारताला प्रतिकात्मकरित्या बौद्ध राष्ट्र बनवून टाकलेलं आहे.
मी भारताच्या तिरंग्यावर अशोक चक्र लावलं. बाबासाहेब तेही सांगतात की तेही लावायला मला 8 दिवसाचा संघर्ष करावा लागला, 14 जुलै 1947 ते 22 जुलै 1947 पर्यंत. आणि नंतर कुठे हे अशोक चक्र मला मान्य करून घेता आलं आणि ते आता आपल्या तिरंग्यावर आहे. ते सांगतात, मी पालीची सोय केलेली आहे, लॉयन कॅपिटल आहे, त्याला भारताचं राज्यचिन्ह बनवलेलं आहे. अशा अनेक गोष्टी मी भारताला करून मी प्रतिकात्मकरित्या त्याला बौद्ध राज्य, बौद्ध राष्ट्र बनवलेलं आहे. आता संपूर्ण जग शोधत होतं की बोधिसत्व कोण. आता मात्र त्यांच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना 4 डिसेंबर 1954 ला मिळालं. आणि ज्या वेळेला बाबासाहेबांचं प्रबोधन, भाषण म्हणा तुम्ही, प्रबोधन म्हणा, ते प्रबोधन संपलं त्यावेळेला 28 बौद्ध राष्ट्रांचे 2500 विद्वान भिक्षू, किती होते तिथे? 28 बौद्ध राष्ट्रांचे 2500 विद्वान भिक्षू यांनी टाळ्याच्या गजरामध्ये उठून या जगात पहिल्यांदा बाबासाहेबांचा उल्लेख बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा केलेला आहे. आपणच नव्हे तर संपूर्ण जग बाबासाहेबांना जे बोधिसत्व म्हणतात तो दिवस आहे 4 डिसेंबर 1954. आणि त्या दिवशीपासून आपणच नव्हे तर संपूर्ण जग हे बाबासाहेबाला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात. जगाचा शोध पूर्ण झाला. आनंद आणि भगवंतांचं जे म्हणजे जे संभाषण म्हणूया बुद्ध आणि आनंदाचं, ते परिपूर्ण केव्हा झालं? 4 डिसेंबर 1954 ला. आणि आम्हाला एक बोधिसत्व मिळाले, आमचे धम्मपिता मिळाले, आम्हाला आमचा धम्माचा बाप मिळाला आणि ज्यांच्यामुळे आपण सर्व बौद्ध झालेलो आहोत. माघ पौर्णिमेचं पहिलं महत्व जे भंतेजींनी सांगितलेलं होतं की चापाल चैत्यामध्ये त्यांनी आपल्या महापरिनिर्वाणाची घोषणा केली आणि म्हणून माघ पौर्णिमेला पुण्य स्मरण दिवस असं म्हणतात. काय म्हणतात त्याला? पुण्य स्मरण दिवस. कारण या गोष्टीचं स्मरण, आता मी जे तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या त्याचं स्मरण जग करत असतं, जग. आणि अशा प्रकारे माघ पौर्णिमेची अत्यंत उत्कृष्ट अशी सुरुवात झाली. पहिलं तुम्हाला त्याची माहिती मिळालेली आहे, आपल्याला मिळालेली आहे. तारीख लक्षात ठेवणार, 4 डिसेंबर 1954 हा तो दिवस.
उद्याची जी माघ पौर्णिमा आहे, तिला धम्म दिन असंही म्हणतात, पुण्यस्मरण दिवस म्हणतात. दुसरं महत्व सांगतो याच पौर्णिमेचं. याला धम्म दिवस, धम्म दिन असं म्हणतात. का धम्म दिन म्हणतात? कारण तथागत भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये पहिलं धम्म संमेलन हे 1250 अहर्तांचं राजगृहालगतच्या वेळुवनामध्ये झालेलं आहे. वेळुवन म्हणजे बुद्धाला मिळालेलं पहिलं दान. या जगामध्ये बुद्धाला जे पहिलं दान मिळालं ते बिंबिसार राजांनी दिलेलं वेळुवनाचं दान होतं. आणि त्यामध्ये सुरुवातीच्याच काळामध्ये, इसवी सन पूर्व 528च्याच या घटना आहेत, त्यामध्ये काय केलं तर हे 1000 भिक्षू होते, उरुवेल काश्यप, नदी काश्यप आणि गया काश्यप, त्यांचे 1000 शिष्य यांना बुद्धांनी आपले अनुयायी बनवले, ते बौद्ध भिक्षू झाले. त्याच्यानंतर सारीपुत्त, मोगलायन आणि संजयचे 250 शिष्य आले, ते बौद्ध भिक्षू झाले. आणि हे सर्व बुद्धाच्या मार्गदर्शनामध्ये लवकरच अहर्त पदाला प्राप्त झाले. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये भगवंतांना त्यांच्या पहिल्या वर्षावासामध्ये 60 मिळाले, हेही अहर्त झाले. त्याच्यानंतर हे जे 1250 आहे हे अहर्त झाले. उरुवेल कश्यप, नदी कश्यप, गया कश्यप आणि त्यांचे 1000 शिष्य आणि सारीपुत्त, मोगलायन आणि संजय यांचे 250 शिष्य, असे 1250 शिष्य आणि यांचं प्रथम धम्म संमेलन बुद्धांनी भरवलेलं आहे, बुद्धांनी भरवलेलं आहे. आणि ते माघ पौर्णिमेला 1250 अहर्तांचं संमेलन. पहिल्यांदा भगवंतांनी जर कुठलं संमेलन भरवलेलं असेल 1250 अहर्तांचं, आणि त्यांना सर्वप्रथम भगवंतांनी ज्या गाथेचा उल्लेख आपण प्रत्येक वेळेला करतो बघा, ज्या गाथेशिवाय आपले कार्यक्रम घडत नाही, अशी ती गाथा जी भगवंतांनी माघ पौर्णिमेला जगात त्यांच्या जीवनातही पहिल्यांदा सांगितलेली. ती गाथा कोणती? धम्मपदामध्ये 183 क्रमांकावर आलेली, बुद्धवग्गामध्ये 146 वर क्रमांकावर आलेली आणि धम्मपालन गाथेमध्ये जी प्रथम क्रमांकावर आहे अशी ती गाथा. कोणती गाथा आहे ती? सब्ब पापस्स अकरणं, कुसलस्सोपसंपदा, सचित्त परियोदपणं, एतं बुद्धानुशासनं. या गाथेचा उल्लेख शेकडो वेळा आम्हाला त्रिपिटकामध्ये मिळतं. शेकडो वेळेला ही गाथा आम्हाला त्रिपिटकामध्ये मिळते, पण पहिल्यांदा केव्हा उच्चारलेली आहे? तर भगवंतांनी ही गाथा पहिल्यांदा सर्वप्रथम ही 1250 अहर्तांना ही गाथा भगवंतांनी समजावून सांगितलेली आहे. सब्ब पापस्स अकरणं, कोणत्याही प्रकारचं पाप कर्म करू नका.
कुशलस्सोपसंपदा, कुशल कर्म करा, पुण्य कर्म करा. सचित्त परियोदपणं, आपल्या चित्ताला पवित्र, निर्मळ आणि शुद्ध करा. हेच बुद्धाची शिकवण आहे. सब्ब पापस्स अकरणं, कुशलस्सोपसंपदा, सचित्त परियोदपणं, एतं बुद्धान सासनं. Not to commit any sin. Babasaheb कसं लिहितात त्याला? Not to commit any sin, acquire merit and cleansing the mind are the teaching of the Buddhas. हे कोणी सांगितलेलं आहे? हे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. याचं ट्रान्सलेशन बाबासाहेब असं करतात, Not to commit any sin, acquire merit and cleansing the mind are the teaching of the Buddhas. सर्व बुद्धाची ही शिकवण आहे. सर्व बुद्धाची ही शिकवण कोणती? सब्ब पापस्स अकरणं, कुसलस्सोपसंपदा, सचित्त परियोदपणं, एतं बुद्धानुशासनं. ही गाथा अगदी शब्दशः विस्तीर्ण अर्थासहित भगवंतांनी 1250 अहर्तांना पहिल्यांदा समजून सांगितली. त्या गाथेचा जन्म सुद्धा माघ पौर्णिमेच्या दिवशीचा आहे, म्हणजे उद्याचा या गाथेचा जन्म आहे. ज्या गाथेला बुद्धांनी प्रसवलं, बुद्धांनी जन्म दिला, त्यांच्या मुखातून, त्यांच्या वाणीतून ही गाथा निर्माण झाली, अशी ही गाथा. आणि म्हणून माघ पौर्णिमेला धम्मदिन असंही म्हणतात. माघ पौर्णिमेला धम्मदिन असंही म्हणतात. आपल्याला माहित आहे सारीपुत्त आणि मोगलायन, आपण खूप ऐकलेलं आहे. ऐकले हे दोन नावं? सारीपुत्ताचं नाव उपतिष्य, सारीपुत्ताची आई रूपसारी, वडिलाचं नाव वंगीस, यांचा पोरगा रूपसारीचा पुत्र म्हणून सारीपुत्त. बघा, हे भगवंतांनी दिलेले नाव आहे. बौद्ध साहित्यामध्ये आपल्याला जे मिळतात नावं, सारीपुत्त यांचं जुनं नाव उपतिष्य, मोगलायन हे मोगलीचे पुत्र, त्यांचं जुनं नाव कोलित. भगवंतांनी त्यांनाही नाव दिले. आणि ज्या वेळेला 2500 म्हणजे संजयच्या शिष्याला घेऊन आले, त्यावेळेलाच भगवंतांनी म्हटलं की रूपसारीचा हा पुत्र सारीपुत्त आणि मोगलीचा हा पुत्र मोगलायन हे माझे अग्रश्रावक होतील. आता बुद्धांनी यावेळेला म्हटलेलं आहे, पण या पौर्णिमेच्या दिवशी काय घडलं? माघ पौर्णिमेला, एका माघ पौर्णिमेला अनेक भिक्षू असं म्हणतात की भगवंता, आपले प्रमुख अग्रश्रावक कोणते? माघ पौर्णिमेला म्हणजे उद्याच्या दिवशीची घटना.
भगवंत, आपले अग्रश्रावक कोणते? भगवंत स्मितहास्य करतात आणि म्हणतात, सारीपुत्त आणि मोगलायन हे माझे अग्रश्रावक आहेत. काही भिक्षू नाराज झाले आणि ते म्हणतात की भगवंता, ते आपले अग्रश्रावक कसे? त्यांच्यापेक्षा वरिष्ठ भिक्षू सुद्धा खूप आहेत. भगवंत म्हणतात, नाही, त्यांचा अनेक जन्मापूर्वीचा हा संकल्प होता की भगवान गौतम बुद्धाच्या वेळेला आम्ही अग्रश्रावक म्हणून जन्माला येऊ. ज्याला आपण सम्यक संकल्प म्हणतो धर्मामध्ये, तो अत्यंत महत्वाचा असतो. कारण जो जो संकल्प आपण करतो आणि त्याला जर आपण व्यवस्थित पूर्ण केलं तर निश्चितपणे त्याचं फळ आपल्याला मिळतं, निश्चितपणे त्याचं फळ आपल्याला मिळतं. हीच माघ पौर्णिमा ज्या दिवशी सारीपुत्त हे अहर्त पदाला प्राप्त झाले. 15 दिवसाच्या अगोदर मागच्या अमावस्येच्या दिवशी हे 250 लोक धम्मामध्ये आले आणि 15व्या दिवशी सारीपुत्त हे अहर्त पदाला प्राप्त झालेले आहे. त्यांना 15 दिवस लागले. मोगलायांना अहर्त व्हायला फक्त 7 दिवस लागलेले होते. सारीपुत्त हे माघ पौर्णिमेला अहर्त पदाला प्राप्त झालेले आहे. शुकर खाता नावाचं ठिकाण, त्याच्यामध्ये दिग्नक नावाचा एक परिव्राजक असतो. त्याला ज्यावेळेला भगवंत आपल्या संघासोबत दिसतात, त्याला मोठा आनंद होतो. गृद्धकूट पर्वताची घटना आहे. त्यावेळेला हा दिग्नक जातो, वंदन करतो बुद्धाला आणि बुद्धाला म्हणतो की भगवंता, मला वेदना परिग्रह सुत्त सांगा, मला वेदना परिग्रह समजून सांगा. आणि भगवंतानी त्या शुकर खाता या ठिकाणी सर्व भिक्षू बसले, हा परिव्राजकही बसला आणि भगवंतानी त्यावेळेला दिग्घनख सुत्त हे सांगितलं, म्हणजे दिग्घनकाला वेदना परिग्रहाचा उपदेश दिला. आता त्याला काय लाभ झाला? हा झालाच असेल, पण सारीपुत्त अगदी शांतपणे बुद्धाचं हे संपूर्ण मनोगत प्रबोधन सुत्त अगदी मन लावून ऐकत आणि ते ऐकत ऐकतच सारीपुत्त हे अहर्त पदाला प्राप्त झालेले आहेत. बघा, अजून उद्याची एक महत्वाची घटना अशी, उद्याच्या संदर्भामध्ये माघ पौर्णिमेला आपण एक गाथा नेहमी ऐकतो बघा, जयमंगल अट्ठगाथेमध्ये आहे, नंदोपनंद भुजंग विहितिं महेंदी, पुत्तेन थेर भुजगेन दमापयंतो, इद्दूपदेस विधिना जित्वा मुनिंदो, तं तेजसा भवतु ते जयमंगलानि. ही गाथा आपण सातव्या क्रमांकावर जयमंगल अट्ठगाथेमध्ये नेहमी गातो आणि म्हणतो. या गाथेची उत्पत्ती, या गाथेचा जन्म सुद्धा उद्याच्या माघ पौर्णिमेचा आहे. त्या दिवशी भगवंतांनी आदेश दिला मोगलायांना, कारण हा नंदोपनंद नावाचा जो भुजंग आहे, लोकांना फार त्रास देतो.
तू असं कर, जा आणि त्याला शांत करून ये, त्यावर विजय मिळवून ये. बुद्धाचा आदेश झाला. महामोगलायन गेले आणि त्यांनी नंदोपनंद नावाचा अत्यंत विषारी नाग, या अत्यंत विषारी नागावर त्यांनी विजय मिळवला, त्यांना शांत केलं, समजवलं आणि मग ते बुद्धाला येऊन सांगतात की भगवंता, मी त्यावर विजय मिळवलेला आहे. आणि त्याच वेळेला मग आनंदाच्या तोंडातून निघतं, नंदोपनंद भुजंगं वीरं महिंदी पुत्तेन थेर भुजगेन दमापयंतो इत्थूपदेस विधिना जित्वा मुनिंदो तंतेजसा भवतु ते जयमंगलानी. बघा, या एक एक गाथा, एक एक सुत्त आपल्याला माहित आहे. 84,000 भगवंतांची सुत्त आहे, 84,000 भगवंतांच्या गाथाही आहेत, 84,000 उदान सुत्त आहे. एवढं मोठं साहित्य आपलं आहे. विशाल अशी आपली बौद्ध परंपरा आहे. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना धम्म समजून घेणं, धम्माचा अभ्यास करणं आणि धम्म आचरणात आणणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. यावेळेला आपल्या सर्वांना मला धम्माचं आचरण कसं करावं आणि माघ पौर्णिमेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाच्या ज्या घटना घडलेल्या होत्या, त्याच घटना, अजूनही घटना आहेत, पण ज्या महत्त्वाच्या घटना होत्या त्या घटना मी सांगितलेल्या आहेत. उद्या येणारी माघ पौर्णिमा आपण सर्वांनी उपोसथ ग्रहण करून साजरी करावी, एवढी विनंती. आणि उपोसथाचा अर्थ आहे स्वतःची उपासना करणं. साध्या शब्दामध्ये बुद्ध सांगतात, महिन्यामध्ये जे 4 दिवस आहेत, अष्टमी, अमावस्या, त्यानंतरची अष्टमी आणि पौर्णिमा, हे 4 दिवस भगवंतांनी बिंबिसार राजाला पहिल्यांदा सांगितलं या जगामध्ये की आपल्याला उपासकांना 4 दिवस उपोसथ करायचं आहे. आपल्या सर्वांना उपोसथाबद्दल सविस्तर माहिती आहे, म्हणून यावर मी भाष्य करणार नाही. उद्या पौर्णिमा आहे, आपण सर्वांनी उपोसथ ग्रहण करावं आणि बौद्धांची जी परंपरा आहे ती अगदी मजबूत करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावं. खऱ्या अर्थाने आपल्याला भारतामध्ये बुद्ध शासन मजबूत करायचं आहे आणि मजबूत करण्याच्यासाठी आपल्याला धम्म समजणं गरजेचं आहे, धम्माची माहिती.